सरकार जय महाराष्ट्र, सरकार जय खानदेश या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आज आपल्या समोर एक दारुड्याची पत्नी आपल्या नवऱ्याला विनवणी करते की दारूचा नाद तुम्ही सोडा, हे गीत मी आज आपल्यासमोर सादर करणार आहे. तत्पूर्वी सरकार जय खानदेश या यूट्यूब चॅनलला आपण आत्तापर्यंत जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि सरकार जय खानदेश या यूट्यूब चॅनलवर नवनवीन व्हिडिओ ऐकण्याचा पाहण्याचा आनंद घ्या. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध संत ज्ञानेश्वरजी महाराज, संत तुकारामजी महाराज आणि संत सावता महाराज यांना माझा मानाचा मुजरा. तसेच वैकुंठवासी स्वर्गीय हरिभक्त परायण शिवदास महाजन बरसानेकर यांच्या चरणाला स्पर्श करून मी आपल्या समोर दारूचे गीत सादर करीत आहे. अहो धनी तुम्हाला सांगू मी किती, अहो धनी तुम्हाला सांगू मी किती, तुम्ही सोडा ना सोडा ना दारूचा नाद, तुम्ही सोडा ना, तुम्ही सोडा ना सोडा ना दारूचा नाद, तुम्ही सोडा ना. अहो धनी तुम्हाला सांगू मी किती, अहो धनी तुम्हाला मी सांगू मी किती, तुम्ही सोडा ना सोडा ना दारूचा नाद, तुम्ही सोडा ना, तुम्ही सोडा ना सोडा ना दारूचा नाद, तुम्ही सोडा ना. अहो तुम्ही पेतस दारू आया बाया म्हणतीस मला, अहो तुम्ही पेतस दारू आया बाया म्हणतीस मला. आली ग आली ग बेवड्याची बायको आली ग, आली ग आली ग बेवड्याची बायको आली ग. अहो धनी अहो धनी तुम्हाला सांगू मी किती, तुम्ही सोडा ना सोडा ना दारू सोडा ना, तुम्ही सोडा ना सोडा ना दारूचा नाद सोडा ना. अहो तुम्ही दारू पितात पितात मुलं शाळेत जातात, अहो तुम्ही दारू पितात पितात मुलं.
मुलं शाळेत जातात अन पोर म्हणत्यात म्हणत्यात दारुड्याचे पोर आली, अन पोर म्हणत्यात म्हणत्यात दारुड्याचे पोर आली. अहो धनी तुम्हाला सांगू मी किती, सांगू मी किती, अहो धनी तुम्हाला सांगू मी किती, सांगू मी किती, तुम्ही सोडा ना सोडा ना दारूचा नाद सोडा ना, तुम्ही सोडा ना सोडा ना दारूचा नाद तुम्ही सोडा ना. भाईदास माळी दारुड्यावर गीत गातो गातो, भाईदास माळी दारुड्यावर गीत गातो गातो. अहो तुम्ही दारूच्या आरी, अहो तुम्ही दारूच्या आरी जाऊ नका ना, अहो तुम्ही दारूच्या आरी जाऊ नका ना, आणि आपला संसार बर्बाद करू नका ना, आणि आपलं आयुष्य बर्बाद करू नका ना. अहो धनी, अहो धनी तुम्हाला सांगू मी किती हो किती हो, तुम्ही सोडा ना सोडा ना दारूचा नाद सोडा ना. अहो धनी, अहो धनी तुम्हाला सांगू मी किती हो किती हो, तुम्ही सोडा ना सोडा ना दारूचा नाद तुम्ही सोडा ना, तुम्ही सोडा ना सोडा ना दारूचा नाद तुम्ही सोडा ना. सरकार जय खानदेश, जय महाराष्ट्र. सरकार जय खानदेश या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि दारुड्याचे गीत जास्तीत जास्त शेअर करा. सरकार जय महाराष्ट्र.